नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरीने अंबिकाला कैद करण्याकरता एक प्लॅन केलेला राहतो, पण शिवनाथ येऊन तो डायरेक्टच प्लॅन फ्लॉप करतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीरा आणि अंबिका दोघंही मिळून वेदाला घास भरू लागत असतात. आता वेदा म्हणते आई, त्याच्याने अंबिकाला एकदम मोठासा आनंद होतो. अंबिका बोलते, वेदा बाळा मी इथेच आहे, तू अजिबातच काळजी करू नको. आता वेदाला पण कळलेलं राहतो तो घास तिला अंबिकाने भरवलेला आहे. तर मीराच्या मदतीने अंबिका तिला तो घास भरवते. त्याच्याने वेदाला पण प्रचंड आनंद होतो, अंबिकाला पण फार देखील आनंद झालेला राहतो. आता इकडे दुसऱ्या दिवशी घरी सकाळी श्राद्धाची तयारी चालू असते. आता अथर्व त्या पूजेकरता बसलेला राहतो, पण मंजिरी प्रेक्षकांनो तिथे अजिबातच नसते. आता मंजिरी एका रूममध्ये जाते, वेगळ्या ठिकाणी जाते. आता इकडे मंजिरी तो मार्जरीने तिला जे काही एक मंत्र सांगितलेले राहता, जे काही एक कट कारस्थानं राहता तिथे करू लागत असते. ती डायरेक्टच अंबिकाचा फोटो घेते प्रेक्षकांनो, त्या फोटोला डायरेक्ट ती जाळून टाकते. त्याच्याने तिला एकदम असा आनंद झालेला राहतो. ती बोलते, अंबिका आता तू याच्यातनं अजिबातच सुटू शकणार नाही, आता मी काय करते ते बघच. आता तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, मार्जरी तू सांगितल्याप्रमाणे मी सगळे विधी केले, तू सांगितल्याप्रमाणे मी सगळं केलं आहे. त्याच्याने मार्जरीला पण एकदम आनंद होतो. मार्जरी बोलते, शब्बास शब्बास मंजिरी, एकदम मस्त काम केलेस आता तू. आता मंजिरीला प्रेक्षकांना मनातनं आता असं वाटत राहतं की अंबिकाला आता आपण कैद करून टाकू, एकदाच आपण अंबिकाला या घराच्या बाहेर काढून टाकू. मग एकदाची अंबिका या घराच्या बाहेर गेली का मीराला मारणं मला सोपं जाईल, कारण की जेव्हा केव्हा मी मीराला मारायचा प्रयत्न करते तेव्हाही अंबिका मध्ये येते. आता अंबिका एक वेळेस संपली का मीराला मारणं पण सोपं जाईल, ह्याच विचारावरती पडलेली राहते. पण प्रेक्षकांना तसं काही देखील होणार नाही राहत. आता डायरेक्ट शिवनाथ येऊन त्या मंजिरीचा डाव फ्लॉप करणार राहतो, अंबिकाला वाचवणार राहतो. आणि शिवनाथला कळेल का ही मंजिरीनीच त्या अंबिकाला घेऊन गेली होती लहानपणी. ते सगळं शिवनाथला कळल्यावरती शिवनाथ ते सगळं अंबिकाला सांगेल का? अंबिकाला सांगितल्यावरती मालिकेत पुढे काय होते मात्र फारच रंजक ठरणार आहे, कारण की ते सगळं सत्य जर का अंबिकाला कळलं, अंबिका ते सत्य डायरेक्टच मीराला सांगून टाकेल. आणि ते सगळं सत्य मीराला कळल्यावरती मीराला तर कळलंच की मंजिरी किती कट कारस्थानं करू लागत असते. मंजिरीचा काळा चेहरा तो सगळा तिला कळलंच. ती पुढे काय करेल पाहतं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हे सत्य घरच्यांसमोर येईल का? आणि सत्य घरच्यांच्या समोर आल्यावरती पुढे काय होतं हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना, तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.